This is Channels Television's breaking news.
जय भीम, नमो बुद्धाय. मी आंबेडकरी चळवळीचा गायक प्रकाशनाथ पाटणकर, नागपूर. आज मी भुसावळ शहरला आंबेडकर जयंतीनिमित्त कार्यक्रमासाठी आलेलो आहे. एक पत्रकार साहेब राजेशजी निकम हे मला मिळाले. ते म्हणाले, समाजाला काहीतरी तुमच्याकडून काही संदेश द्या. संदेश हेच देऊ शकतो, आजची परिस्थिती खूप कठीण आहे, नाजूक परिस्थिती आहे, निवडणुकीची वेळ आहे, मनुवाद आमच्या डोक्यावर परत चढतो आहे, पुन्हा उफाळून मनुवाद येत आहे. तर संपूर्ण आंबेडकरी जनतेला माझी नम्रतेची हेच विनंती राहील की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही आपल्या पसंतीचा नेता, पसंतीचं नेतृत्व पाहून आपण मतदान करावा. कारण पुन्हा जर हे मनुवादी सरकार निवडून आली तर आपल्याला गुलामीमध्ये परत ढकलतील, पुन्हा कमरेला फळा आणि गळ्यात गाडगं येईल. म्हणून संपूर्ण आंबेडकर जनतेला विनंती करीन मी की जरा जपून मतदान करावा, समजून मतदान करावा. माझा हा संदेश आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आपल्याला तेवत ठेवायची असेल तर आपल्या मर्जीचा आंबेडकरी चळवळीचा नेता तुम्ही निवडून द्यावा, एवढीच मी आग्रहाची विनंती करीन. आणि गायक मंडळी जे काही महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये गात आहेत, आंबेडकरी चळवळीचे लिखाण करणारे कवी आहेत, त्यांना पण मी विनंती करीन की आता स्तुतीप्रधान गाणे लिहिणं कमी करा आणि हल्ला हल्ला बोल, मनुवादावर हल्ला बोला, मनुवाद संपवण्यासाठी. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलून गेले. भीमराव कर्डक जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जलसेमध्ये आपले कार्यक्रम सादर करायचे तेव्हा बाबासाहेब बोलले की आमची 10 भाषणाची बरोबरी शाहिरांचं एक गाणं करतो. म्हणून सगळ्या गायक मंडळीला पण विनंती करेन की तुमच्या गायनशैलीमधून आंबेडकरवाद आणि आंबेडकरी चळवळ तुम्ही तेवत ठेवावी. कवी लोकांना पण हीच विनंती करेन की आंबेडकरी चळवळ तुम्ही तेवत ठेवावी. एवढंच माझा संपूर्ण आंबेडकरी जनतेला माझा संदेश आहे. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.